SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शेतकऱ्याचे आगीत झाले 10 लाखाचे नुकसान, संपूर्ण शेडनेट जळून खाक. सविस्तर वृत्त असे, चांदवड येथील शेतकरी रवींद्र बरकले यांच्या शेडनेट याला आग लागली होती. ही आग दिनांक 24 मे रोजी लागली होती. या आगीत त्यांचा ट्रॅक्टर, त्यांचे शेती अवजारे आणि संपूर्ण साहित्य हे संपूर्णतः जळून खाक झाले. यानंतर तलाठी यांनी येऊन पंचनामा देखील केला. ही आग अग्निशमन दलाने देखील विझवली, परंतु जी आग या आगीत नुकसान होऊन त्यांच्या मनाला लागलेला चटका हा विझवण्यात मात्र प्रशासन कमी पडतं की काय, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण 10 दिवस उलटूनही अजूनपर्यंत कुणीही मदतीसाठी आले नाही किंवा शासनाने पुढाकार घेऊन त्यांना मदत करावी अशी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. बघूयात याबद्दल काय म्हणाले रवींद्र बरकले. काय प्रकार झाला होता?
शुक्रवारी 24 तारखेला दुपारी 12:30 वाजता आग लागली होती आमच्या मळ्यात. कशामुळे लागली हे त्याचं काही कारण समजू शकलं नाही. पण मग आता शासनाने पंचनामा वगैरे केलेला आहे आणि त्यात भरपूर आमचं शेतीचे भरपूर शेती उपयोगी वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. पण अजून शासनाने त्या बाबतीत काही लक्ष घातलेलं पंचनामा पण आहे.
तो पंचनामा आहे का तुमच्याकडे? दाखवा बरं.
पंचनामा हे बघा, गोसावी मॅडम म्हणून तलाठी मॅडमनी पंचनामा केलेला आहे आणि त्यात 10 लाखाच्या वरती नुकसान झालेलं असं समोर त्यांनी बघून पंचनामा केलेला आहे.
मग अजूनपर्यंत शासनाकडनं मदत कुठली?
अजून शासनाकडनं काही मदत पण नाही आणि त्याच्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला थोडीशी मदत करावी अशी आमची इच्छा आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.